नमस्कार, मी श्री जोशी गुरुजी, सिद्धिविनायक मंदिर सेक्टर 10. आज आपल्या इथे वर्ष दुसरे दरवर्षी गेल्या वर्षीपासून आपण ज्ञानेश्वरी पारायण चालू केलेलं आहे. त्या ठिकाणी या वर्षी आपण ज्ञानेश्वरी पारायण चालू केलेलं आहे. आज दिनांक 25, आज दिनांक 25/7/2025 दिनांक रोजी सिद्धिविनायक मंदिरामध्ये ज्ञानेश्वरी पारायण चालू आहे. तेच पारायण समाप्ती 21/8/2025 रोजी त्या ठिकाणी ह्या ठिकाणी आपण महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी ज्यांना कोणाला अन्नदान करायचं असेल त्यांनी मंदिरामध्ये अन्नदान करावं अशी मी विनंती करतो. आणि या ठिकाणी आपण ज्ञानेश्वरी पारायणाला आता सुरुवात करत आहोत. तरी सेक्टर 10च्या सर्व रहिवासी भाविकांनी याचा सर्वांनी ज्ञानेश्वरी पारायणाचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
तर आता पूजेची मांडणी करून घेत आहेत ती पाहूया. तर मंदिरात आता गुरुजी आलेले आहे आणि त्यांनी मांडणीला सुरुवात केली आहे. तर छान ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराजांचा फोटो समोर ठेवला आहे. त्याच्यासमोर 5 फळं, विडा आणि आता कलश सजवत आहेत. तर अशा प्रकारे सुंदर त्यांची तयारी चालू आहे. तर आपण पाहूया कशी तयारी करतायत ते.
धरून ठेवायचं. इष्टदेवाय हातामध्ये धरून ठेवा फक्त. इष्टदेवाय कुलदेवाय ग्रामदेवाय कामदेवाय वासुदेवाय ब्रह्मादेवाय भद्रशे मत्कंठे धन्यवाय मम आत्मनः श्रुतिः धृतिः प्राणमुक्त
मम आत्मना श्रुतिः धृतिः प्राणमुक्त फल प्राप्त्यम
फल प्राप्त्यर्थम अस्माकं सह कुटुंबा परिवार शरीर आरोग्य ऐश्वर्य सकल
अस्माकं सह कुटुंबा परिवार शरीर आरोग्य ऐश्वर्य सकल दोष परिहारण निवारण देही सिद्धी विनायक गणपती कृपा आशीर्वाद
दोष परिहार निवारण देही सिद्धी विनायक गणपती कृपा आशीर्वाद निमित्त श्री श्रावण मासे ज्ञानेश्वरी वाचन द्वितीय वर्ष अखंडित देवता कृपा चक्र अंधान देवता अहं श्री सिद्धी विनायक गणपती चरण अर्पण अहं करिष्ये.
श्रावण ज्ञानेश्वरी वाचन द्वितीय वर्ष खंडित देवता कृपा चक्र अंधान देवता अहं श्री सिद्धी विनायक गणपती चरण अहं करिष्ये.
तुमचं नाव काय? नाव काय?
वसंत.
वसंत हरे देवता तुमचं गोत्राचा उच्चार करायचा. गोत्र काय तुमचं? गोत्र काय?
गोत्र सांगा.
काश्यप गोत्र. महादेव नमो नमः. तुमची देवी कुठली आहे?
देवी ढगाई.
दगाईश्वर लाल देवता सदाईश्वर बंधू देवता नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हरिदेवताभ्यां नमो नमः. हरी सोडून घ्यायचं. हरिगंधाय नमो नमः. हातामध्ये अक्षर घ्यायच्या. गणपतीला पण स्मरण करायचं. अक्षर घ्या, तांदूळ अक्षर म्हणतो. हात धरून घ्या. मधल्या शुभ्र टाका. इथं 5 विडे ठेवले आपण. हा बघा इथं मी सांगून तेवढा टाका.
मध्ये मध्ये थांबा थांबा.
हरी देव नमो नमः. नेत्रे दोन रे प्रकाश करे अत्यंत रे सागरे माता सिंधुर पाधरे वैवरे दुर्गांकुराचे तुरे माझे चिंतरे रे मनोरथ पुरे देखोई चिंता रे गोसावी सुत वासुदेव कवरे या मोर्याला स्मरे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हात कुंकू वाहून घ्यायचा. हात कुंकू एक एक फुलं वाहून घ्यायचा. पुष्पांजली नारायण सरया तोपर्यंत स्तुती विचारया भाविक जन हे आनंदाने तव पायी धन्य मासी तो आपल्या संशय नारी दीनदयाला अभिलेखरे शरण तुम्हाला पुष्पांजली गणराया श्री महागणपती देवता नमो नमः. कलशावरचा नारळ खाली काढून घ्या. कलशामध्ये 3 वेळेस पाणी घालायचं. ओम शुद्धाय शुद्ध स्नान समर्पयामि शुद्धाय स्नान समर्पयामि. गंगे यमुने चैव गंगा गोदावरी नर्मदे सिंधु कावेरी चर्मंदरी वेदिका हरि ओम ईश्वर नमः. वर नारळ ठेवून द्यायचा. ओम वरगंधाय नारळाला एक वेळेस पाणी घालायचं. ओम वरगंधाय कळशाला गंध लावून घ्यायचं. कळशा पाटीत केल्या गंधाची हे काय. हरि ओम गंधाय देवताभ्यं नमः. ओम मध्यम देवताभ्यं समर्पयामि. ओम देवाय गंधाय देवताभ्यं समर्पयामि. गंधाय रूपं बन्धु भवाः. गंध काढताना खालून वर जायचं. हरि ओम गंध मध्यभागी ठेवून द्या. हरि ओम गंधाय देवताभ्यं समर्पयामि. गंधाय प्रांतो देवताभ्यं नमो नमः. ईश्वरं भवन्तु भवः. हरि ओम घ्यायची. हरि कुंकुम गंधाय प्रांतो देवताभ्यं समर्पयामि. अक्षरः प्रांतो देवताभ्यं नमो नमः. अक्षर ओम घ्यायचा. ओम तापकलशोष्पंडे देवताभ्यं नमो नमः. ईश्वरं भवन्तु देवता सदा भवन्तु. देवताभ्यं नमो नमः. तो कलश उचलायचा, आपला कपाळ लावायचा. ओम पुण्यास्य पुण्य कलश अख्खा.
तसा उचला, कपाळाला लावा.
हरि ओम पुण्यः पुण्यवान देवता भवन्तु देवा. हरि ओम गंधां देवता स्थापनं देवता पुण्या पुण्य देवता समर्पयामि. ठेवून द्यायचा. हरि गंधाय प्रांतो देवताय नमो नमः. दोन्ही फुलांना गंध लावून घ्यायचा. ओम गंधा प्रांतो देवता भं नमो ईश्वरं भवन्तु भवः. नंतर अबीर लावून घ्यायचा. ओम अभिरेश्वर भं देवता भं समर्पयामि. नंतर अक्षर लावून घ्यायचा. अक्षर हा प्रांत देवता भं समर्पयामि. विश्वगंधाय प्रांतो देवता भं समर्पयामि. एक एक फुल लावून घ्यायचं. पुष्पांजली देवता भं समर्पयामि. गंधाय प्रांतो देवता भय नमो नमः. हरि ओम ईश्वरं भवन्तु भवा. हातामध्ये तुळशीपत्र घ्यायचं.
तुळशी.
कलराम देवता भंग समर्पयामि. कशावर फुलाची पाकळी करायची. हरि ओम गंधार पाकळीश्वर भवन्तु देवता भंग समर्पयामि. भवन्तु देवता भय नमो नमः. एक फुल घ्यायचं. बाबा हरि ओम गंधा जलप्रांधो देवता भं नमो नमः. ईश्वरूपं देवता दिव्याला हळकुंकवा दीपगंधा जल देवता दीपनाथाय नमः. दीपगंधा देवता भं नमो नमः. ओम विष्णवे गंधाय प्रांतो देवता एक फुल घ्यायचं. फुलवा फुल फुल. हरि ओम गंधाय प्रांतो देवता भय नमो नमः. त्या बेटा भोवती नैवेद्य दाखवा. तीन वेळेस पाणी फिरवा बेडे.
अच्छा अच्छा, पाणी फिरवा.
ओम नैवेद्य प्रांतो देवता भय नमो नमः. ओम येना साधना ब्रह्मणा ब्रह्महोदं देवता भं समर्पयामि. सुगंधा जलप्रांतो देवताय नमो नमः. एक एक फुल घ्यायचं. ह्या बाजूचे चार विरुद्ध ठेवायचा. ओम इष्टदेवताय नमो. ओम कुलदेवताय नमो. ओम ग्रामदेवताय नमो. ओम स्थानदेवताय नमो. ओम वास्तुदेवताय नमो. ओम गजं ब्रह्मा देवताभ्यं नमो नमः. नमस्कारं करोमि.
नमस्कार करून घ्यायचा. 5 वेळेस नमस्कार करा. ओम मातृदेव भव, ओम पितृदेव भव, ओम आचार्य देव भव, ओम आदित्य देवताभ्यो नमः. सर्वेषु बंधा जलप्रांतो देवताभ्यां नमो नमः. ज्ञानेश्वरी हळद कुंकू वाहून घ्यायचा. ओम ज्ञानेश्वरी पूजास्य अर्घं भवन्तु देवताभ्याय नमो नमः. अक्षतः प्रांतो देवताय नमो नमः. अक्षत वाहून घ्यायचा. अक्षरः रूपं देवताभ्यां नमो नमः. एक फुलं माल्यानि सुगंधीनि माल्यात्यानि तव दीपगंधाय देवताभ्यां नमो नमः. बाजूला गोळी खोबरं ठेवले, गोळी खोबरं होती पाणी फिरून घ्यायचं. ओम गोळी खाद्य देवताभ्यां समर विश्वगंधाय प्रांतो देवताभ्यां समर धूपगंधाय प्रांतो. सगळ्यांना फुलाच्या पाकळ्या द्या. हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला, पंढरीनाथ विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला,
पंढरीनाथ विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला, पंढरीनाथ विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला,
पंढरीनाथ विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला, पंढरीनाथ विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला, पंढरीनाथ विठ्ठला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोवला.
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 गोविंद बोलो हरी गोपाल बोलो.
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 श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया.
अशा प्रकारे पूजा संपन्न झालेली आहे आणि आता सुरुवात होत आहे ज्ञानेश्वरी पठणाला.